30 सप्टेंबर, किल्लारी भूकंपाची ती काळी रात्र. किल्लारी भूकंप ज्याची आठवण आजही आपल्या सर्वांना हादरवून सोडते. 1993 सालच्या 30 सप्टेंबरला भारतीय प्रमाण वेळेनुसार पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी लातूर व धाराशिव जिल्ह्यात एक भूकंप झाला. त्याला लातूरचा भूकंप म्हटले जाते. या भूकंपाचे केंद्र सोलापूरच्या ईशान्येस 70 किमी अंतरावर होते. रिश्टर स्केलवर 6.4 इतकी तीव्रता मोजल्या गेलेल्या या भूकंपात अंदाजे 7928 माणसे मृत्युमुखी पडले. 15,854 जनावरांचा मृत्यू झाला, तर सुमारे 16,000 लोक जखमी झाले. 52 गावातील 30,000 घरे पूर्णपणे जमीनदोस्त झाली, तर 13 जिल्ह्यातल्या 2,11,000 घरांना तडे गेले. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा व लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यांना या भूकंपाचा सर्वात जास्त फटका बसला. या दोन तालुक्यातील एकूण 52 गावे उद्ध्वस्त झाली. 30 सप्टेंबर 1993ची रात्र आज ऐन विशीतिशीत असणाऱ्यांना कदाचित आठवत नसेल, पण ती आजही अखंड महाराष्ट्राच्या मनात कुठेतरी भीतीचं गच्च आवरण घेऊन दडून बसली आहे. जवळपास 10,000 लोकांना एकाच वेळी आपल्या कुशीत घेणारी किल्लारीची धरती आज शांत निपचित पडून आहे. 32 वर्षापूर्वी झालेल्या या दुर्दैवी घटनेची साक्ष द्यायला हयात असावी तशी अनेक घरं आपल्या शेवटच्या घटका मोजत तिथे उभी आहेत. तिथल्या शाळा गेल्या अनेक काळापासून कुठल्याही विद्यार्थ्याविना आपल्या अवशेषांची दखल घ्यायला लावत आहेत. जे 32 वर्षापूर्वी झालं ते आज किंवा पुढे कधीही होऊ शकतं का, हा प्रश्न मात्र सातत्याने गेली 32 वर्ष पाठपुरावा करतोय, हे सत्य नाकारता येत नाही. 30 सप्टेंबर 1993ची पहाट महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही. गणपती विसर्जनानंतरचा तो दिवस होता. सारा महाराष्ट्र साखर झोपेत असताना लातूर जिल्ह्यातील किल्लारी आणि आजूबाजूची गावं भूकंपाने हादरून गेली. हजारो लोक झोपेतच गाडले गेले. ढिगाऱ्यात अडकलेले मृतदेह, जखमी लोक, नातेवाईकांना शोधणारे ग्रामस्थ, मदत काम करणारे स्वयंसेवक, कोलमडलेले संसार ही सगळी चिन्ह हाहाकाराची ही विदारकता काळीज पिळवटून टाकत होते. त्या दिवशी पत्रकार म्हणून हजर असलेल्यांपैकी बरेच लोक जवळपास याच शब्दात आपला अनुभव सांगत होते.
त्या रात्री काही तासात लातूर धाराशिवच्या गावागावात स्मशान इतकी अवकळा पसरली. जिकडे तिकडे मृतदेह पडलेले होते. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी ही बातमी सगळ्या महाराष्ट्राला कळल्यावर हल्लकल्लोळ झाला. कारण पानशेतच्या पुरानंतर महाराष्ट्रावर एवढी मोठी नैसर्गिक आपत्ती पहिल्यांदाच कोसळली होती. या भूकंपातून लातूर धाराशिवकर सावरूनही बरीच वर्ष झाली असतील. भूकंपाने त्यांच्या मनावर केलेली जखम मात्र बरी झालेली नाही. त्या दिवशी न जाणे किती हात मदतकार्यात काम करत होते. देशातल्या कुठल्या ना कुठल्या भागातून तात्काळ मदत येत होती. काही काळानंतर लष्करानं सगळ्या परिस्थितीचा ताबा घेतला आणि बचाव कार्याला थोडा वेग आला. या भूकंपाच्या पूर्वीपर्यंत महाराष्ट्रातला भूकंपप्रवण भाग म्हणून कोयना खोऱ्याचा भाग विचारात घेतला जात असे. तिथे छोटे मोठे अनेक धक्के बसत असत. मात्र भूकंपाचा इथला केंद्रबिंदू पुढे लातूर धाराशिवसारख्या ठिकाणी सरकेल असं कुणाच्याही ध्यानीमनी चुकूनही नव्हतं. या भूकंपाचा फटका जवळपास 52 गावांना बसला होता. दुःख, हताशा, निराशा यांनी भरलेलं वातावरण सगळीकडे होतं. प्रत्येक घरातलं कोणी ना कोणी गेलेलं होतं. काही घरातली 10, 12, 14 माणसं गेलेली होती. जे वाचले होते त्यांच्या डोळ्यात हा मसणवाटा पाहायला मी कशाला मागे उरलो असा आक्रोश स्पष्ट दिसत होता. किल्लारी, सास्तूरच नव्हे तर मंगरूळ, पेठसांगवी, होळी, तळणी, कवठा, एकोंडी, रांजगाव, चिंचोळी, सालगाव अशा आजूबाजूच्या सगळ्याच गावात हे दृश्य पाहायला मिळत होतं. केवळ गावाचं नाव वेगळं, एरवी भूकंपाचा उत्पात सगळीकडे सारखाच होता. लातूर धाराशिवच्या या भूकंपाने नेमके किती बळी घेतले याचा आकडा आजही वेगवेगळा सांगितला जातो. महाराष्ट्र सरकारच्या लातूर जिल्ह्याच्या वेबसाईटवर मृतांचा आकडा 7,928 इतका आहे, तर काही जण या भूकंपात 10,000हून अधिक मृत्युमुखी पडले असा दावा करतात. मीडियाने सुद्धा त्या काळातही एक पाऊल पुढे राहण्याच्या नादात काही ठिकाणी 50,000चा आकडा सांगितल्याची नोंद आहे. पण आकडेवारीपेक्षा मात्र तिथला आक्रोश आणि त्याचा प्रभाव मात्र अजून भयान आणि क्लेशकारी होता. तो अनुभव आज मृतांचा आकडा कितीही मोठा पाहिला तरी समजून घेता येत नाही. या भूकंपात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. त्यात एक कुलकर्णींचं पण घर होतं. लिंबोली गावातल्या नंदकुमार कुलकर्णी यांनी त्या रात्री आपले घरातले 12 सदस्य गमावले. कुलकर्णींसारखे अनेक जण तिथे कुठल्या ना कुठल्या झाडाखाली आज आपापल्या जवळच्या व्यक्तीची आठवण काढत बसताना दिसतात. त्या रात्री फक्त हाहाकार होता हे सत्य आहे, पण त्यातही काही चमत्कारिकरित्या बचावलेली माणसं आहेत.
हे आज सांगूनही न पटण्यासारखं आहे. त्या रात्री एक बाप आपल्या 18 महिन्यांच्या तान्या मुलीसाठी हृदय पिळवटून टाकेल इतक्या आक्रोशात रडत होता. एका लष्करी वेशातल्या अधिकाऱ्याला श्री सुमित बक्षी यांना ते भावलं नाही आणि त्यांनी स्वतःच भुयार खोदून त्या मुलीचा शोध सुरू केला. जवळपास 7 फूट खाली खोदल्यानंतर एका पलंगाखाली ती मुलगी सुखरूप सापडली. तब्बल 5 दिवस या सगळ्यात गेले आणि ती मुलगी कशी काय जिवंत राहिली हे कोडं बनलं. म्हणूनच तिला नाव दिलं गेलं मिरॅकल बेबी. ही 30 वर्षांची मिरॅकल बेबी प्रिया जवळगे आज तिथल्याच एका गावात शाळेत मुलांना शिकवण्याचं काम करते. तिच्या जन्मानंतर अनेक लोकांनी तिला दत्तक घेण्याचा प्रयत्न केला. अमेरिकन कुटुंबानं 11 लाख दिले तर श्रीलंकन कुटुंबानं तिच्या इतकं सोनं दिलं, पण ती आपल्या गरीब आईबापाकडेच निश्चिंत राहिली. प्रचंड हानी झाली, प्रचंड हाहाकार झाला, तरी काही जण मात्र तिथेच आपली जुनी पुराणी घरं सारखी करून पुन्हा राहिले. सास्तूरमधले काकासाहेब पाटील हे त्यातलंच एक नाव. सास्तूरमधल्या 600 बळींपैकी काही काकासाहेबांच्या घरातले होते. मात्र तरीही पुन्हा आपली गडी सारखी करून आजपर्यंत काकासाहेब त्यात राहतात. सोबत काही गाडी, काही कुत्रे आहेत. मात्र आत्ताही त्या रात्रीच्या भयान आठवणी आहे हे ते खेदानं नमूद करतात. त्या रात्रीची घटना बघितली तर माणसाचं निसर्गापुढचं अस्तित्व नगण्य ठरतं. आपण किती खुजे आहोत याची जाणीव होते. हे सगळं एक क्षण मागे टाकताही येतं. पुढे प्रगती करून या सगळ्या गोष्टींसाठी उपाययोजना करताही येतात, पण झालेली हानी काही परत उभी करता येत नाही.